आज आपण सशस्त्र सेना ध्वजदिन निधी संकलनाचा शुभारंभ या ठिकाणी केलेला आहे. भारतीय सेनेने ज्या ज्यावेळी आवश्यकता पडली त्यावेळी आमच्या सैनिकांनी, अधिकाऱ्यांनी प्राणाची बाजी लावून आपल्या देशाला आणि देशाच्या सार्वभौमतेला वाचवण्याकरता आपल्या तिरंग्या झेंड्याची शान ही अबाधित राहिली पाहिजे याकरता प्रसंगी आपलं जीवन देखील त्या ठिकाणी दिलं. मला असं वाटतं की हा जो काही सशस्त्र सेना ध्वजदिन निधी जो आहे हा निधी अतिशय सत्कारणी लागणारा निधी आहे. आज हा अतिशय आनंदाचा सोहळा आहे की आपल्या शासकीय तंत्रनिकेतनला आज संत संताजी महाराज जगनाडे यांचं नाव आपण दिलेलं आहे.